धन्यवाद सर. सगळ्यांना नमस्कार. मी विठ्ठल देशमुख आपल्यासमोर आताच सांगितल्याप्रमाणे महिला सक्षमीकरण आणि महिला सक्षमीकरणामध्ये बचत गटाचं महत्त्व आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना महिलांसाठीच्या असणाऱ्या विविध शासकीय योजना याविषयीची माहिती देण्यासाठी उभा आहे. आपल्याला सर्वांना उद्योजक व्हायचं आहे आणि उद्योजक होण्यासाठी आपल्याला स्वतःला पहिले सक्षम व्हावं लागेल आणि सक्षम होण्यासाठी महिलांच्या स्वरूपात जर बोलायचं झालं तर फक्त चार भिंतीच्या आत चूल आणि मूल सांभाळून चालणार नाही, तर आपल्याला बाहेर यावं लागेल. आणि जेव्हा महिला बाहेर येईल तेव्हाच महिला सक्षम होईल असं नाही. आज महिलांचे खाते उघडले, महिलांच्या खात्यामध्ये पैसे येत असतील तरी महिला सक्षम झाल्यात असं म्हणता येणार नाही. म्हणून फक्त आर्थिक सक्षम होऊन चालणार नाही, त्याचबरोबर सामाजिक सक्षमता देखील असली पाहिजे आणि यासाठीच या विषयाकडे आपण हात घालत आहोत. महिला सक्षमीकरणामध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोणाची असेल तर बचत गटाची भूमिका आहे. स्वयंसहायता समूह आपण त्याला म्हणतो. या स्वयंसहायता समूहामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून नाबार्डद्वारे प्रायोगिक तत्वावर बचत गटाची स्थापना करायला सुरुवात झाली. त्यानंतर बँकेकडे बँकेने काही बचत गट स्थापन करायला सुरुवात केली आणि त्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ आणि नंतर त्याही पुढे गेल्यानंतर आता आपण सगळ्यात मोठ्या स्वरूपामध्ये जे बघतो ते म्हणजे एन आर एल एम म्हणजे नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन याच्या माध्यमामधून बचत गटाची स्थापना करण्यात येत आहे. बचत गटात आल्यामुळे काय होतं, दोन चार गोष्टी मी आधी सुरुवातीला सांगतो. एक, नियमित बैठकीला येणं अपेक्षित असतं, नियमित बचत करणं अपेक्षित असतं, त्याच्यानंतर अंतर्गत कर्ज वाटप करणं आवश्यक असतं, त्याच्यानंतर अंतर्गत कर्जाची परतफेड करणं आवश्यक असतं आणि या सगळ्या गोष्टीची लेखी लिहिणं आवश्यक असतं. यालाच म्हणतात बचत गटाची पंचसूत्री. आता ह्याचा उद्देश काय आहे महिला सक्षमीकरणामध्ये? जेव्हा महिला मीटिंगमध्ये यायला लागतात, एकमेकींना भेटायला लागतात, त्यावेळेस त्यांचे एकमेकींचे सुख दुःख कळायला लागतात, एकमेकींच्या गरजा कळायला लागतात आणि यांना अनुसरून ती महिन्याला महिन्याला बचत केली जाते. त्या बचतीच्या माध्यमामधून कुणाला गरज आहे तिला अंतर्गत कर्ज वाटप केलं जातं. म्हणजे एखाद्या एखाद्याच्या घरी काही आजारपण आहे, तिला पैसे लागणार आहेत तर ते त्यांनी सेव्हिंग केलेल्या पैशातूनच दिले जातात. अशा पद्धतीनं अंतर्गत कर्ज वाटप केलं जातं, त्याची परतफेड आणि त्याचबरोबर हे सगळं पारदर्शकपणे कारभार. अशा पद्धतीनं दहा ते बारा एकाच वयोगटातल्या किंवा समान पार्श्वभूमी असलेल्या महिला गोळा करून बचत गटाची निर्मिती करण्यात येते. मग ह्या बचत गटात आल्याच्या नंतर दुसरा एक भाग होतो तो सुरू म्हणजे बँकेशी जोडल्या गेल्याचा. कारण बचत गटात आल्यानंतर बँकेचं खातं उघडलं जातं आणि मग ह्या महिला बँकेशी जोडल्या जातात. इथे सुरू होतं तो म्हणजे आर्थिक समावेशनाचा भाग सुरू होतो, वित्तीय समावेशनाचा. म्हणजे ह्या महिला बँकेशी जोडल्या जातात आणि बँकेशी जोडल्या गेल्यानंतर त्यांना जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा बँकेच्या माध्यमामधून कर्ज पुरवठा पुरवला जातो. म्हणजे ज्यांच्या गटाला उद्योग व्यवसाय करण्यासाठी, म्हणजे आता आपण आपल्या उद्योगाकडे येतो, मला उद्योजकच व्हायचंय तर मी बचत गटामधून देखील बँकेकडून कर्ज घेऊन व्यवसाय करू शकतो. म्हणजे हे सोप्या पद्धतीनं ज्यावेळेस बँकेकडे बचत आपली जमा आहे त्यावेळेस बँक आपल्याला कर्ज द्यायला मागे पुढे पाहत नाही आणि त्यामुळे पहिला पर्याय सुरू होतो तो म्हणजे बचत गटाला कर्ज मिळण्याचा पर्याय सुरू होतो. त्याच्या पलीकडे गेलं तर आपल्याला बचत गटाच्या माध्यमामधून रिव्हॉल्विंग फंड नावाचा प्रकार असतो, म्हणजे पंधरा हजार रुपये खेळत्या भांडवलासाठी फिरता निधी म्हणून मिळतो, म्हणजे बचत गट चालू केल्या केल्या म्हणजे हा या पंधरा हजार रुपयाचा वापर देखील बचत गटामधल्या महिला ह्या स्वतःच्या अडीअडचणी भागवण्यासाठी करू शकतात. त्याच्यानंतर कम्युनिटी इन्व्हेस्टमेंट फंड म्हणून देखील पंचवीस हजार रुपयापर्यंत सी I F मिळत असतो, तो देखील बचत गटाच्या महिला त्याच्या माध्यमामधून वापरू शकतात. ह्याच्या पलीकडे गेल्याच्या नंतर आता फक्त बचत करण्यापुरता गट न राहता त्या गटाच्या माध्यमामधून उद्योग व्यवसाय सुरू झाला पाहिजे, यासाठी वेगवेगळ्या योजनांची आपण त्या बचत गटाच्या महिलांना माहिती देत असतो. त्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्यापैकी बऱ्याच योजनांची माहिती मी इथं बसून आता ऐकली. त्याच्यामध्ये पी एम ई जी पी बद्दल माहिती मिळालेली आहे, P M K V K बद्दल माहिती मिळालेली आहे. हे सगळं करत असताना प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमामधून जे कुटुंबामधले सदस्य आहेत त्यांना बँकेसोबत जोडल्या जाणं गरजेचं असतं, कारण वित्तीय समावेशन इथून सुरू होतं. बँकेसोबत जोडल्या गेलं, जनधन योजनेचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे, झिरो बॅलन्समध्ये अकाउंट उघडतं, त्यानंतर ए टी एम मिळतं, त्यानंतर त्याच्यामध्ये ओव्हरड्राफ्ट देखील सुविधा उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर रुपे कार्ड मिळाल्यामुळे दोन वर्षाचा डेथ इन्शुरन्स देखील त्याच्यामध्ये मिळतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जनधन खातं उघडल्यामुळे होऊ शकतात आणि हे आपल्याला माहीत आहे, हे मोठ्या प्रमाणामध्ये उघडल्या गेलेले आहे. याच्या पुढे गेल्यानंतर मुद्रा योजना देखील आहे, जी महिलांसाठी देखील आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो, ज्याच्याबद्दल देखील कदाचित माहिती मिळाली असेल. प्रधानमंत्री मुद्रा योजना, याच्यामध्ये तीन प्रकारामध्ये ही मुद्रा योजनेचं विभाजन केलेलं आहे. एक म्हणजे शिशु योजना, त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपयापर्यंत जर कर्ज पाहिजे असेल तर बँकेकडून आपल्याला मुद्रा योजनेमार्फत शिशु योजनेमधून मिळू शकतं. पन्नास हजार एक पासून ते पाच लाखापर्यंत किशोर योजनेमध्ये मिळू शकतं आणि त्याचबरोबर पाच लाख एक पासून ते दहा लाखापर्यंत तरुण योजनेमध्ये मिळू शकतं. आणि याच्या पलीकडे आता तरुण प्लस म्हणजे दहा लाखापेक्षा वर वीस लाखापर्यंत हे मुद्रा योजनेमध्ये मिळू शकतं. मुद्रा योजनेचे वैशिष्ट्य हे आहे की मुद्रा योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला तारण देण्याची गरज नाही. तारण न देता छोटे छोटे उद्योग व्यवसाय करणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, हे या मुद्रा योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि मुद्रा योजनेमध्ये चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये मिळून एखादा व्यवसाय स्वतःचा चालू करू शकतात किंवा तो व्यवसाय वाढवू शकतात. आता तुम्ही म्हणता चाळीस पन्नास हजार रुपयाने काय होतं, पण ज्यावेळेस आपण ग्रामीण भागाचा विचार करतो तर तिथं बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल एखादा छोटासा व्यवसाय आहे, कुठेतरी बाजूला एक टपरी टाकलेली आहे, त्याला दहा वीस हजार रुपयाचं जरी भांडवल मिळालं तर नक्कीच त्याचा व्यवसाय पुढे वाढू शकतो. म्हणून या छोट्या छोट्या उद्योगासाठी मुद्रा योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. त्याच्या पुढे गेल्यानंतर पी एम ई जी पी विषयी माहिती सरांनी दिलेली आहे. म्हणजे जर सबसिडी पाहिजे असेल पस्तीस टक्के, म्हणजे शहरी भाग ग्रामीण भाग ती सबसिडी बदलते, सरांनी ती माहिती दिलेली आहे तुम्हाला, तर त्या पी एम ई जी पी मध्ये देखील आपण लाभ घेऊ शकतो. त्याच्या पलीकडे जाऊन आता आपण स्टार्टअप इंडियाचं देखील उदाहरण पाहिलेलं आहे, त्याचा देखील आपण लाभ घेऊ शकतो. स्टार्टअप इंडियामध्ये देखील महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. एस सी एस टी किंवा महिला असा असेल तरच स्टार्टअप इंडियामध्ये दहा लाखापासून एक कोटी रुपयापर्यंतचं कर्ज मिळू शकतं. तर हे देखील महिलांसाठी प्रामुख्याने देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये फक्त नवीन उद्योग असणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत या सगळ्या योजना बँक लिंक आहेत, म्हणून बँकेसोबतचा आपला व्यवहार, बँकेसोबतचे आपण जर कर्ज घेतले असेल तर त्याची परतफेड, आपला सिबिल, या सगळ्या गोष्टी उद्योजक होण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात, म्हणून ते देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने पाळले पाहिजे. आता हे सगळं करत असताना P M F M E नावाची देखील एक योजना आहे, जी अन्न प्रक्रिया, अन्न सुरक्षेसाठी देखील योजना तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यामार्फत देखील आपण त्याचा लाभ घेऊ शकतो. म्हणजे ग्रामीण भागामध्ये अन्न प्रक्रियेवर काम करणारे भरपूर महिला असतात, ज्या कुठे नोंदणी केलेली नसते, मग पापड बनवणे, कुरड्या बनवणे, लोणचे बनवणे हे चालूच असतं. मग ह्यांना देखील कुठेतरी कर्ज मिळावं यासाठी ही P M F M E अन्न सुरक्षा जी आहे योजना ही तयार करण्यात आलेली आहे. त्याचा देखील आपण लाभ महिला म्हणून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला फूडचं लायसन, एफ एस एस आयचं लायसन काढणं गरजेचं असतं आणि त्या माध्यमातून बँकेकडे जर अर्ज केला तर आपल्याला ह्याच्यामध्ये पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी देखील मिळू शकते. आणि ह्याच्या पलीकडं बचत गटामध्ये काम करत असताना आपल्याला बचत गटाचे फेडरेशन तयार करण्यात आलेले आहेत क्लस्टर लेवलवर आणि त्याबरोबर तालुका स्तरावर देखील त्याचे ब्लॉक लेवल फेडरेशन तयार करण्यात आलेले आहेत. तर ह्यांना देखील शासन वित्त पुरवठा करत असतं. ह्याच पी एम एफ एम ई मध्ये फेडरेशनला, C L F cluster level फेडरेशनला चार लाख रुपयापर्यंत अनुदान बीज भांडवल मिळतं. त्याच्यामध्ये गटामधल्या महिला जर जर सगळ्या महिला जर अन्न प्रक्रियेमध्ये काम करत असतील आणि त्यांचा रजिस्टर्ड बिझनेस असेल अन्न प्रक्रियेचा, तर त्यासाठी ब्रँडिंगसाठी आणि ट्रेनिंगसाठी आणि त्याचबरोबर हा व्यवसाय पुढे चालू करण्यासाठी चाळीस हजार रुपये एका महिलेला याप्रमाणे बीज भांडवल देखील त्याच्यामध्ये मिळतं. तर ह्या पद्धतीने ह्या सर्व योजना आहेत. या सर्व योजनांचा जर महिलांनी लाभ घेतला तर नक्कीच महिला सक्षम होतील, समाजामध्ये त्यांना किंमत मिळेल. लक्षात घ्या, एक महिला ज्यावेळेस चार पैसे कमवते त्यावेळेस तिला घरामध्ये देखील मान मिळतो, त्यावेळेस ती समाजामध्ये देखील एक उद्योजिका म्हणून फिरते त्यावेळेस तिला समाजामध्ये देखील मान मिळतो आणि हा मान सन्मान महिलांना मिळालाच पाहिजे. यासाठी महिलांनी सक्षम होणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या ग्रामीण भागासाठीच्या महिला योजना आहेत. याचबरोबर शहरी भागासाठी देखील एन यू एल एम नावाचा विभाग कार्यरत आहे. त्याच्यामध्ये देखील शहरी भागातील बचत गटांना एकत्र करून तिथं गट तयार केले जातात. त्याच्यामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देणं आणि कर्ज पुरवठा करणं हे एन यू एल एम विभागामार्फत शहरी भागामध्ये केलं जातं. आणि त्याबरोबर रस्त्यावर जे गाड्या वगैरे लावतात त्यासाठी पी एम स्वनिधी नावाची देखील योजना आहे. त्याच्यामध्ये देखील दहा हजार रुपयापर्यंत त्यांना त्या रस्त्यावर स्ट्रीट व्हेंडरसाठी कर्ज त्याच्यामध्ये मिळतं. अशा पद्धतीनं ह्या शहरी भागासाठी वेगवेगळ्या योजना देखील उपलब्ध आहेत. तर हे सगळं कर्जाची योजनासाठी झालं. आता कर्ज योजना तर आहेतच, पण आपल्याला सक्षम होण्यासाठी कौशल्य गरजेचं आहे आणि हे कौशल्य आत्मसात करण्यासाठी देखील काही योजना आहेत. त्याच्यामध्ये जसं P M K V Y आहे, ज्याच्यामध्ये कौशल्य विकास योजना, त्याच्यानंतर आर सी टी नावाची एक संकल्पना आहे, rural self employment training institute. याच्यामध्ये कमीत कमी दहा दिवसापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस दिवसापर्यंत महिलांना आणि पुरुषांना सगळ्यांनाच कौशल्याचे प्रशिक्षण हे विनामूल्य राहण्या खाण्याच्या आणि शिकण्याच्या सर्व सुविधेसह दिले जातात. त्याच्यामध्ये हार्ड स्किल म्हणजे कौशल्य तर शिकवल्याच जातं, त्याचबरोबर सॉफ्ट स्किल म्हणजे व्यवसाय कसा करायचा, उद्योजकीय सक्षमता कोणत्या असतात, वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट कसा तयार करायचा, बँकेच्या योजना काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती देखील आर सी टी मध्ये दिली जाते. आणि ह्या आर सी टी आपल्या पस्तीस सॉरी जिल्ह्यामध्ये देखील प्रत्येक जिल्ह्याला एक अशी आर सी टी दिलेली आहे. ही आर सी टी मुळातच बँकेकडे चालवण्यासाठी दिलेली आहे, कारण प्रशिक्षण झाल्यानंतर त्याला लगेचच्या लगेच कर्ज पुरवठा देखील झाला पाहिजे. म्हणून ह्या सर्व आर सी टी ज्या आहेत त्या त्या जिल्ह्यामधल्या लीड बँक चालवत असतात. म्हणून आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही आर सी टी मध्ये जाऊन प्रशिक्षणासाठी देखील अर्ज करू शकता. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, एक अट आहे तो म्हणजे अठरा वर्षाचा पुढचा असला पाहिजे, त्याच्यानंतर पंचेचाळीस वर्षाच्या आतला असला पाहिजे, त्याच्यानंतर ग्रामीण भागातला रहिवासी असला पाहिजे आणि त्याला एखाद्या विषय विषयाचं प्रशिक्षण घेण्याची आवड पाहिजे. तर अशा पद्धतीने तिथं गेल्यानंतर नाव नोंदणी करून आपण त्याचं प्रशिक्षण देखील घेऊ शकतो. तर ह्या प्रशिक्षणाच्या योजना देखील आहेत. आणि त्याचबरोबर D D U G K Y म्हणजे जर उद्योगाबरोबरच आपल्या घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला जर रोजगार करायचा असेल किंवा नोकरी करायची असेल तर त्यासाठीच लागणारं कौशल्य ते देखील डी डी यू जी काय या योजनेमध्ये दिल्या जातं. ज्याच्यामध्ये त्या विषयाचं ट्रेनिंग दिलं जातं आणि प्लेसमेंटसाठी देखील तिथं प्रयत्न केले जातात. म्हणजे एक महिला शिकली तर घर पुढे जातं असं आपण म्हणतो, म्हणून महिलांनी शिकलं पाहिजे, महिलांनी संघटित झालं पाहिजे बचत गटाच्या माध्यमामधून, महिलांनी एकत्र येऊन एकत्रपणे क्लस्टर लेवलवर गटाचा व्यवसाय सुरू केला पाहिजे आणि गटाचा व्यवसाय सुरू केल्यामुळे त्याला शासनाच्या आणि त्याचबरोबर बँकेच्या इथे देखील वेगवेगळ्या योजनांमध्ये पात्रता मिळू शकते. तर अशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच आपण याच्यामध्ये पात्र होऊ शकतो. काही कागदपत्र सांगून टाकतो ज्या सर्व योजनांसाठी लागतात, ती म्हणजे आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं, उद्यम आधार आहे ते देखील आपल्याला काढावं लागतं. उद्यम रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आपल्या साईटवर उद्यम रजिस्ट्रेशन साईटवर गेल्यानंतर फ्रीमध्ये उद्योग आधार निघतं उद्यम, आणि ते काढून आपण आपल्या व्यवसायाची नोंदणी शासन दरबारी करू शकतो. म्हणून ही आपली बेसिक सुरुवात आहे. या सुरुवातीपासून जर केलं आणि ह्या सर्व योजनांची माहिती तालुका स्तरावर तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष असतो, जिथे त्या बचत गटाच्या महिला जाऊन तालुका अभियान व्यवस्थापन कक्षामध्ये तिथे तालुका अभियान व्यवस्थापक असतात, त्यांच्याकडे या सर्व योजनांची माहिती घेऊ शकतात आणि त्याचबरोबर जिल्ह्याला एडीएम ऑफिसमध्ये जाऊन देखील या सर्व योजनांची माहिती घेऊ शकतात. म्हणून पुन्हा एकदा सर्व महिलांना शुभेच्छा देतो. आपण खरंच सक्षम झालं पाहिजे आणि खरं जर मी पहिल्यांदा इथं आलोय आणि एवढ्या महिला इथं दिसत आहेत मला, म्हणजे महिला देखील माझ्या आधी इथे येऊन पोहोचलेल्या आहेत, तर मला माझ्यापेक्षा महिला पुढे गेलेल्या असं आहेत असं मला काही हरकत नाही. तर इथून पुढे देखील आपल्या माध्यमामधून सर्व महिलांना ही माहिती द्याल आणि त्यांना देखील सक्षम होण्यासाठी प्रयत्न आपण निश्चित करूयात. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.